नमस्कार मंडळी, तर आज आपण वाम माशाचं कालवण करणार आहोत, म्हणजेच वाम माशाची झणझणीत अशी रस्सा भाजी करणार आहोत. तर याआधी सुद्धा मी वाम माशाचं कालवण ही रेसिपी अपलोड केलेली आहे. खूप छान व्ह्यूज आलेत त्याला, खूप सुंदर प्रकारे दाखवलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याचीसुद्धा लिंक देते, तिथे जाऊन नक्की बघा. तर ह्या झणझणीत कालवणाचं सिक्रेट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला मग थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी मच्छी मार्केटमधून अखंड वाम मच्छी आणलेली, ती व्यवस्थित कट करून अगदी दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. संपूर्ण पाणी नितळून घेतलंय. मसाल्यामध्ये एक कांदा, कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं, अद्रक, लसूण आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता हे सर्व पाणी न घालता बारीक करायचं आहे, कारण टोमॅटोमध्ये आणि कांद्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही. परंतु हे जे वाटण आहे ना, ते अगदी बारीक करायचं आहे. जेवढं तुम्ही बारीक वाटताल ना, तेवढा रस्सा तुमचा खूप सुंदर होतो. तर सर्दी वगैरे झाली असेल ना, तर त्याच्यासाठी हा वाम माशाचा रस्सा प्यायचा, सर्दीला खूप आराम पडतो. तर बघा, वाटण छान बारीक वाटून झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर हे जे वाटलेलं वाटण होतं ते आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कच्चं वाटण टाकतो ना, म्हणजे त्यामध्ये कोणतेही मसाले न टाकता, तर ते वाटण दोन ते तीन मिनटं अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये रेसिपी दाखवलेली आहे. पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा. तर बघा, अशा प्रकारे मसाला भाजून झाला आहे. त्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद पावडर टाकलेली आहे आणि पाव वाटी इतकं आता मी लाल तिखट घातलंय आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे आता व्यवस्थित परतून घेणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो लाल मसाला मी घातला ना, तर तो आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे मी धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला याचा वापर केलेला नाही आहे, कारण आमच्या या मसाल्यामध्ये अगदी त्याचं प्रमाण व्यवस्थित आहे. त्यामुळे जर तुमचा विकतचा मसाला असेल तर एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा गरम मसाला नक्की वापरा. तर बघा, आता थोडासा मसाला परतून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधलं जे पाणी असतं, आपण मसाल्याचं पाणी जे म्हणतो त्याला, ते यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता हे पाणी आटेपर्यंत आपण मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, जेव्हा आपण मसाला भाजण्यासाठी पाणी ॲड करतो तर ते पाणी संपूर्ण आटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे, तेव्हाच आपला परफेक्ट मसाला असा भाजून होतो. तर मसाला भाजून झाल्यानंतर आता हे वामचे जे पीस होते ते आपण यामध्ये ॲड केलेले आहेत. आता हे व्यवस्थित मोठ्या गॅसवर परतून घ्या किंवा मीडियम गॅसवर परतून घ्या. तर डायरेक्टली मसाल्यामध्ये पाणी टाकून मासा सोडण्यापेक्षा मासा असा थोडासा परतून घ्या, कारण वाम मासा लगेच शिजला जात नाही, त्याला वेळ लागतो. तर आता झाकण ठेवून आपण एक वाफ काढूया, म्हणजे माशामध्ये ना मसाला छान भिनला जातो आणि माशाला खूप सुंदर चव येते. तर बघा त्यानंतर गरम पाणी मी या ठिकाणी ॲड केलेलं आहे. तर पाणी किती ॲड करायचं, तुम्ही अगोदर गरम पाणी करून घ्या आणि मासे बुडेपर्यंत पाणी आपण ॲड करायचं, म्हणजे परफेक्ट रस्सा होतो आणि माशांचा च माशांची जी चव असते ती देखील रश्श्यात मस्त अशी उतरली जाते. आता बघा हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, कारण मसाला सगळा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि आता खळखळून हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. अगदी सुंदर भन्नाट असं वाम माशाचं हे कालवण होतं. तर अशा प्रकारे खरंच नक्की करून बघा आणि गरजेनुसार तुम्ही पाणी वाढवू शकता, कारण शिजण्यासाठी परत थोडंसं पाणी आटलं जातं, म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं. तर चला मग वाम माशाचं कालवण कसं झालं आहे नक्की कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत राहा. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. Thank you.